नमस्कार, आपण पाहताय ADARSH MAHARASHTRA NEWS. सर्व शिक्षा अभियानाचे कर्मचारी संपावर, जिल्हा परिषद शिक्षण विभागातील कामकाज ठप्प. मागील वीस वर्षापासून तुटपुंज्या मानधनावर काम करीत असलेल्या सर्व शिक्षा अभियानातील कर्मचाऱ्यांना शैक्षणिक पात्रतेनुसार व अर्हतेनुसार रिक्त पदावर किंवा त्याच पदावर कायम करण्यात यावे या मागणीसाठी लातूर जिल्ह्यातील कर्मचारी बेमुदत संपावर गेले आहेत. मुंबईतील आंदोलनाला आंदोलनातही कर्मचारी सहभागी झाले आहेत. लातूर जिल्ह्यातील समग्र शिक्षा अभियानातील विषय साधन व्यक्ती बहात्तर, वरिष्ठ लेखा सहाय्यक बारा, डाटा एंट्री ऑपरेटर चौदा, कनिष्ठ अभियंता सात, एम आय एस समन्वयक सहा व जिल्हा समन्वयक एक असे एकशे बारा कर्मचारी मुंबईच्या आंदोलनात सहभागी झाले आहेत. वीस वर्षापासून अत्यंत तुटपुंज्या मानधनावर काम करीत असताना अभियानातील तीन हजार एकशे शहाऐंशी लोकांना म्हणजे जवळपास पन्नास टक्के कर्मचाऱ्यांना कायम करण्यात आले आहे. ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून याच अभियानातील दोन हजार नऊशे पासष्ट कर्मचारी कायमच्या प्रतीक्षेत आहेत. या संदर्भात वारंवार पाठपुरावा करूनही शासन दखल घेत नसल्याने काम बंद आंदोलनाचा पवित्रा घेण्यात आल्याचे जिल्हा सचिव एस आर जाधव यांनी सांगितले. समिती गठित गठीत करण्यात आली, मात्र दखल नाही. शासनाने या कर्मचाऱ्यांना कायम करण्यासाठी सहा महिन्यापूर्वी समिती गठीत केली आहे, परंतु आजवर त्या समितीची एकही बैठक झाली नाही. शासन केवळ आश्वासन देत आहे, परंतु निर्णय होत नाही. त्यामुळे संबंध राज्यातून जवळपास तीन हजार कर्मचारी या आंदोलनात सहभागी झाले आहेत. शिक्षण विभागाची गुणवत्ता वाढविणारे हे घटक कर्मचारी असल्यामुळे राज्यातील सर्व शिक्षकांना दिले जाणारे शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण पुढे ढकलण्यात आले आहे. या आंदोलनाला सर्व शिक्षक संघटनांनी पाठिंबा दर्शविला असल्याचेही जाधव यावेळी बोलताना म्हटले आहे. असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS.